ही आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची लाभार्थी प्रीती अजिनाथ धेंडे. श्रीगोंदा तालुक्यातील शेडगाव येथील प्रीती रहिवासी आहे. पाहुयात प्रीती धेंडे हिची यशोगाथा.
माझे नाव धेंडे प्रीती अजिनाथ. मी राहणार शेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मी सध्या Doctor Vithalrao Vikhe Patil Foundation College of Pharmacy येथे शिक शिकते. गेल्या वर्षी म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मी स्वाधार योजनेसाठी फॉर्म भरला होता आणि त्याचा मी लाभ देखील घेतला होता.
सर्वसामान्य कुटुंबात जन्म झालेल्या प्रीतीस उच्च शिक्षण घेऊन स्वतःची स्वप्न पूर्ण करून घराला हातभार लावायचा होता. मात्र घरच्या नाजूक परिस्थितीमुळे तिला मोठ्या शहरात जाऊन चांगल्या कॉलेजमध्ये प्रोफेशनली डिग्रीचं शिक्षण घेणं शक्य नव्हतं. पण तिला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची माहिती मिळाल्यानंतर तिनं या योजनेसाठी अर्ज केला.
जेव्हा मी या कॉलेजमध्ये आले होते, म्हणजे ॲडमिशन घेतलं, त्यावेळेस मला विद्यार्थी विभागाकडून तसेच अ, श्रीगोंदा गव्हर्मेंट गर्ल्स हॉस्टेल श्रीगोंदा येथील रेक्टर कुरेशी मॅम यांच्याकडून मला या स्वाधार योजनेबद्दल माहिती समजली. स्वाधार योजनेबद्दल म्हणजे अ, सर्वप्रथम शासकीय वसतिगृहाला अर्ज करावा लागतो. जर तिथे प्रवेश भेटला नाही तर मग अ, स्वाधार योजनेसाठी आपण अप्लाय करू शकतो. तसंच मी पण अ, स्वाधार योजनेसाठी अर्ज केला आणि त्याच्यानंतर मला या योजनेचा लाभ देखील भेटला.
या योजनेची लाभार्थी म्हणून तिची निवड झाली आणि खऱ्या अर्थानं तिनं पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात उतरल्याचा तिला आनंद झाला.
या योजनेमुळे मला अ, राहण्याची तसेच खाण्याची सोय झाली. त्याच्या त्याच्यामुळे मला चांगला आर्थिक हातभार लागला.
विदळघाट येथील Doctor Vithalrao Vikhe Patil Foundation College of Pharmacy येथे प्रीती फार्मसी पदवीचे शिक्षण घेत आहे. आई वडिलांना आणि स्वप्नांना डोळ्यासमोर ठेवून प्रीती पदवी शिक्षणाचे धडे गिरवत आहे. हे सर्व शक्य होत आहे ते केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेमुळे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना या योजनेचा मला लाभ घेता आला, त्याबद्दल मी समाज कल्याण विभाग आणि महाराष्ट्र शासन यांचे आभार मानते.
पुढील दोन वर्षांनी डिग्री घेऊन ध्येय पूर्ण करण्यासाठी ती झेप घेईल यात शंका नाही. व्यावसायिक, बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश मिळालेल्या परंतु कोणत्याही शासकीय किंवा महाविद्यालयाच्या वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा आधार मिळत आहे. भोजन, निवास आणि इतर शैक्षणिक सुविधांसाठी थेट अनुदान उपलब्ध होत आहे.
नमस्कार, मी प्रवीण कोरगंटीवार, सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय, अहिल्यानगर. सदर योजनेचा लाभ घेण्याकरिता संबंधित महाविद्यालयास संपर्क साधावा. तसेच कोणतीही अडचण आल्यास सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, अहिल्यानगर येथे आपणास संपर्क साधता येईल. धन्यवाद.